आज आपण मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीमधील खलनायक अभिनेते सदाशिव अमरापूरकर यांचा अभिनय प्रवास पाहणार आहोत. सदाशिव अमरापूरकर यांचा जन्म 11 मे 1950 रोजी अहमदनगर येथे झाला. नगरच्या अतिशय प्रतिष्ठित अशा घरात वावरलेल्या सदाशिव हे तात्या या टोपणनावाने ओळखले जाऊ लागले. नवीन मराठी शाळेतून शालेय शिक्षण पूर्ण केल्यावर अहमदनगर महाविद्यालयातून पदवीचे शिक्षण त्यांनी संपादन केले. पुढे पुणे विद्यापीठातून इतिहास विषयाचे पदव्युत्तर शिक्षण पूर्ण करत असतानाच अनेक लहान मोठ्या नाटकातून व एकांकिकेच्या माध्यमातून आपल्या अभिनयाची चुणूक रसिकांसमोर सादर केली व अनेक पुरस्कारही मिळाले. काही काळ आकाशवाणी परभणी केंद्रावर निवेदक म्हणूनही सदाशिव अमरापूरकर यांनी काम केले. सोबतच छिन्न, हँडसप, काही स्वप्न विकायची आहेत, हवा अंधार कवडसा, ज्याचा त्याचा विठोबा अशा व्यावसायिक नाटकामधून आपल्या दर्जेदार अभिनयाचा ठसा उमटवला. 1973 साली त्यांची बालमैत्रीण सुनंदा करमरकर यांच्याशी विवाहबद्ध झाले. त्यांना रीमा नावाची एक कन्या असून ती सामाजिक क्षेत्रात काम करते. 22 जून 1987 हा त्यांचा पहिला मराठी चित्रपट. त्यामध्ये त्यांनी लोकमान्य टिळकांची छोटीशी भूमिका सादर केली होती. 1981-82च्या सुमारास भक्ती बर्वे आणि सदाशिव अमरापूरकर यांची भूमिका असलेले हँडसम हे नाटक मराठी रंगभूमीवर तुफान लोकप्रिय ठरले. गोविंद निहलानी एकदा हे नाटक पाहायला आले होते. त्यांना सदाशिव अमरापूरकर यांचा अभिनय खूप आवडला व त्यांनी अर्धसत्य या चित्रपटासाठी त्यांना भूमिका दिली. या भूमिकेचे अमरापूरकरांनी अक्षरशः सोनं केलं. या चित्रपटासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता फिल्मफेअर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर 1991 रोजी सडक सिनेमाच्यासाठी भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट खलनायक म्हणून फिल्मफेअर पुरस्कार सर्वप्रथम होण्याचा बहुमान पटकावला. तर कालचक्र आणि इश्क या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट खलनायक या विभागामध्ये नामांकन प्राप्त झाले. सदाशिव अमरापूरकर यांनी 300पेक्षा अधिक हिंदी, मराठी, तेलुगू त्याचप्रमाणे मल्याळम भाषातील चित्रपटात खलनायक तर कधी चरित्र व्यक्तिरेखा साकारल्या. यापैकी काही हिंदी चित्रपट म्हणजे इश्क, दो आंखें बारा हात, एक फूल तीन कांटे, कच्चे धागे, मेरे दो अनमोल रतन, मोहरा, आंटी नंबर वन, सरफरोशे हिंद, रफू चक्कर, ये रात फिर ना आएगी, राजा, फरिश्ते, AK 47, हुकूमत, जवानी, वीरू दादा, आत्मा, कोई मेरे दिल में है, परवाना, कालचक्र, आर पार, पुराना मंदिर, मिस्टर व्हाईट मिस्टर, दोष, बिजली, अंगारा, हफ्ता बंद, खतरों के खिलाडी, आसमान से ऊंचा, गोला बारूद, दूध का कर्ज, आग, कसम सुहाग की, कहाँ है कानून, जंग, गुप्त, the hidden truth, बेवफा सनम, ईश्वर, तकदीर का तमाशा, जय हिंद असे अनेक हिंदी चित्रपटात त्यांनी खलनायक सादर केले. तर मराठीत आई पाहिजे, दोघी, सावरखेड एक गाव, कदाचित, होऊ दे जरासा उशीर, कुंकू झाले वैरी अशा मराठी चित्रपटात देखील उत्कृष्ट अभिनय केला. यापैकी 2013 साली प्रदर्शित झालेला बॉम्बे टॉकीज हा त्यांच्या कारकिर्दीतला शेवटचा त्यांचा चित्रपट ठरला. अंजना आर्ट्स या त्यांच्या चित्रपट निर्मिती संस्थेच्या मराठी चित्रपटांच्या निर्मिती व अभिनयासोबतच लेखन देखील त्यांनी केले आहे. 2008च्या 45व्या मराठी चित्रपट महोत्सवात सदाशिव अमरापूरकर यांना कदाचित चित्रपटासाठी विशेष अभिनेता पुरस्काराने गौरवण्यात आले होते. सदाशिव अमरापूरकर हे स्वतः एक संवेदनशील कलाकार होते, तसेच समाजाप्रती आस्था असलेले जागृत नागरिक देखील होते. 25 ऑक्टोबर 2014 रोजी त्यांना मधुमेह बळावल्याने त्यांचा फुफ्फुसाचा संसर्ग झाला. 3 नोव्हेंबर 2014 रोजी त्यांनी मुंबईतल्या कोकिलाबेन अंबानी रुग्णालयात फुफ्फुसाच्या कर्करोगाने त्यांचे निधन झाले. त्यावेळी ते 64 वर्षाचे होते. असं होतं सदाशिव अमरापूरकर यांचं चित्रपट जीवन प्रवास.